S B N मराठीच्या महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका अशा विशेष व्यक्तीला भेटणार आहे, जी व्यक्ती भाजपच्या जडणघडणीमध्ये सर्वात साक्षीदार असलेली व्यक्ती आहे, ती म्हणजे मकरंद देशपांडे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की अगोदरची भाजप, आत्ताची भाजप, विकासाचा मुद्दा महत्त्वाचा काय आहे आणि महापालिकेची नेमकी रणनीती काय आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बरं.
भारतीय जनता पार्टीची सुरुवात ही जनसंघाच्या काळापासून झाली. जनसंघाच्या काळानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरला ज्या वेळेला काँग्रेस पक्षाकडून लोकशाहीवर आघात झाला आणि त्यावेळेला जनता पार्टीचा जन्म झाला. आणीबाणीच्या काळामध्ये सर्व विरोधी पक्षाचे नेते लोक आहेत हे तुरुंगामध्ये अठरा महिने विनाकारण डांबले गेले आणि त्याच्यातून बाहेर पडल्यानंतर जनता पार्टीचा उगम झाला. आणि त्या काळापासूनच म्हणजे एकोणीसशे सत्त्याहत्तर सालापासून अविरतपणे या क्षणापर्यंत मी जनता पार्टी एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झालेली भारतीय जनता पार्टी ह्याच्यामध्ये मी कार्यरत आहे. हे काम करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचार आहे तो विचार लोकांना मानवत नव्हता आणि त्यावेळेला या विचाराची उपेक्षा होत होती. पण तरीसुद्धा जिद्दीनं आणि ध्येयवादानं अनेक कार्यकर्ते कार्यरत राहिले, संघर्ष केला, अनेक ठिकाणी आंदोलनं केली आणि जनसमर्थन हळूहळू भारतीय जनता पार्टीला मिळत गेलं. विशेष करून SANGLI जिल्ह्यामध्ये एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पार्टीची स्थापना मुंबई येथे झाली आणि ती झाल्यापासून सातत्यानं भारतीय जनता पार्टीची कमान आहे ही वाढती आणि चढतीच राहिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज या ठिकाणी बोलत असताना ज्या वेळेला महापालिकेची स्थापना झाली त्याच्या आधीची या नगरपालिका असतील या सगळ्या काळामध्ये हाताच्या बोटावर मोजण्याजोगेच नगरसेवक असायचे. पण एक काळ SANGLI नगरपालिकेमध्ये असा होता की त्यावेळेला आठ आठ नगरसेवक जनसंघाच्या तिकिटावर निवडून यायचे. कैलासवासी बाळासाहेब गलगले असतील, बाबा पोद्दार असतील, बापूसाहेब पुजारी असतील, अनुराधाताई मोडक असतील, अशा अनेक लोकांनी SANGLI शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची जडणघडण करण्यासाठी प्रयत्न केले. त्याच पद्धतीनं मिरज शहरामध्ये सुद्धा अनेक लोकांनी भारतीय जनता पार्टीचं त्या काळामध्ये काम केलं. पण निवडणुकीच्या विषयामध्ये तो काळ आठवला की एखाद्याला उमेदवारी देण्यासाठी त्याच्या घरी जाणं, त्याची मनधरणी करणं, त्याच्या कुटुंबियाची समजूत काढणं, त्याला हँडबिल छापून देण्यापासून लोकवर्गणीतून आम्ही निवडणुका लढवण्यासाठी प्रयत्न करायचो, असाही काळ पाहिला. आणि दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झाले आणि मोदीजींचं युग आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा जनाधार आहे हा निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात झाला. दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार आला आणि ते सरकार आल्यानंतर त्या युतीच्या सरकारमध्ये सुद्धा मोठा जनाधार आला आणि विकासाच्या मुद्द्यावर आज देशामध्ये राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण आणि लोकांचा विश्वास मिळवण्यामध्ये आम्ही निश्चितपणानं यशस्वी झालेलो आहे. आणि त्यामुळे मागोवा घेत असताना ज्या काळामध्ये उमेदवार मिळत नव्हते त्यावेळी उमेदवार निर्माण करणं, मागं लागणं, उभं करणं, कोणाच्या तरी घरामध्ये बहिणीला उभं राहा म्हणणं, एखाद्या बायकोला उभं राहावं म्हणणं, अशा पद्धतीने करत असताना आज केंद्रात राज्यात सत्ता आहे आणि SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत. आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या विकासाच्या कामावर एक मोठी वेगानं या महापालिका क्षेत्राचे विकास होईल या दृष्टिकोनातून वाटचाल निश्चितपणानं या ठिकाणी चालू आहे. आणि केंद्रात राज्यात सत्ता आहे. तीन महिन्यामागं झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ही एक नंबरची पार्टी बनली असल्यामुळं अनेक लोकांनी भारतीय जनता पार्टीचं नगरसेवक व्हावं यासाठी पक्षाकडे अर्ज केले, त्यांच्या मुलाखती केल्या आणि मुलाखती केल्यानंतर अठ्ठ्याहत्तर ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कमळ चिन्हावरचे उमेदवार देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आणि हे यशस्वी होत असताना येणाऱ्या दहा वर्षामध्ये SANGLI मिरज कुपवाड या महापालिकेचा विकास कसा होईल, चेहरामोहरा कसा बदलायचं ह्याचं निश्चितपणानं विजन करून एक जाहीरनामाही आम्ही केलेला आहे. आणि या जाहीरनाम्याच्या माध्यमातून निश्चितपणानं SANGLI मिरज कुपवाडचा योग्य दिशेने कसा विकास होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महापालिकेमध्ये निवडून येणारे जे नगरसेवक आहेत या नगरसेवकांचं प्रशिक्षण घेण्याची जबाबदारी आणि खबरदारी घेणारा एकमेव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असलेले उत्कृष्ट संसदपटू कैलासवासी रामभाऊ म्हाळगी यांच्या नावानं एक मोठी अभ्यासिका मुंबई या ठिकाणी आहे. आणि ही निवडणूक झाल्यानंतर दोन्ही आमदार आणि विशेष करून पालकमंत्री आम्ही असा संकल्प केलेला आहे, भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं जे नगरसेवक निवडून येतील त्यांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जो जाहीरनामा आम्ही प्रकाशित केलेला आहे, त्या जाहीरनाम्याची पाच वर्षामध्ये कशी पूर्तता करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्हाला निश्चितपणानं मान्य आहे की काही समस्या ज्या आहेत त्या समस्यांना अजून स्पर्श झालेला नाही. सगळ्या समस्या सुटल्या आहेत असं आमचंही म्हणणंही नाही, पण एक निश्चित दिशा घेऊन या भागाचा कसा विकास होईल, विशेष करून तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी SANGLI, मिरज, कुपवाड या भागातून शिक्षण घेऊन इतर मोठ्या मेट्रो सिटीमध्ये जाते आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी विविध उद्योगधंदे, I T park कसे येतील या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बदलती जीवनशैली आहे, त्यामुळं पर्यावरणाचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि या पर्यावरणाच्या प्रश्नाकडे सुद्धा भारतीय जनता पार्टी निश्चितपणानं प्लॅन करून काम करणार आहे. पाण्याचं प्रदूषण असेल, घनकचरा असेल, ड्रेनेजच्या पाण्याच्या समस्या असतील, पार्किंगच्या समस्या असतील, भाजी मंडईच्या समस्या असतील, अशा विविध समस्यांना आम्ही स्पर्श करणार आहोत. हे करत असताना एक विशेष करून या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, महापालिका क्षेत्रामध्ये आपण विविध बागा बागा वॉकिंग ट्रॅक, जिम ह्याची निर्मिती करतोच आहे. त्याचप्रमाणे या महापालिका क्षेत्राला जवळ असणारं दंडोबाचं जे डोंगर आहे आणि देवस्थान आहे ते एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार सुरेश भाऊ खाडे आणि त्याचप्रमाणे आमदार सुधीरदादा गाडगीळ हे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्नशील आहेत. एक पर्यटन स्थळ महापालिकेच्या जवळ जर का झालं तर पर्यटनाला सुद्धा चांगली चालना मिळणार आहे. आज आपण जे ह्या भागामध्ये राहणारे नागरिक आहोत, आपल्याकडे काही नातेवाईक आले, मित्रमंडळी आले तर कुठे घेऊन जायचं? निश्चितपणानं SANGLIचं गण गणपती मंदिर आहे, हरिपूरचा संगम आहे, दंडोबाचा डोंगर आता मी उल्लेख केला तो आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये चांदोलीचं उद्यान आहे ते विकसित होत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जतला सुद्धा एक व्याघ्र प्रकल्प करण्याचं नियोजन आणि एक प्राणी संग्रहालय उभं करण्याचं नियोजनही चालू आहे की जेणेकरून SANGLI मिरज कुपवाड हा सर्वांगीण कसा विकास होईल या दृष्टिकोनातून विजन घेऊन आम्ही काम करतोय. आणि हे विकासाचं विजन घेऊन काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या दोनच गोष्टी आहेत, एक सुरक्षा आणि दुसरा विकास. आणि त्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने मी आवाहन करेन की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री devendrafadnavis आणि SANGLI जिल्ह्यातील आमचे पालकमंत्री आणि दोन्ही आमदार या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली जर का भारतीय जनता पार्टीला महापालिकेमधली सत्ता देण्याचा मानस जनतेच्या भावनेतून व्यक्त होताना गेले दोन महिने आम्ही पाहतोय. एकसंघपणानं प्रचार करणं, एकत्रितपणानं मतं मागणं, पॅनेलला मतं मागणं आणि कोणत्याही जातीपातीमध्ये मताचं विभाजन न होऊन देणं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील राहतोय. या महापालिका क्षेत्रामध्ये खूप काम करण्याची आवश्यकता आहे का, तर निश्चितपणाने ती आवश्यकता आहे. विशेष करून पार्किंगची जी समस्या आहे, अतिक्रमणाची समस्या आहे, यासाठी सुद्धा गोरगरिबांचा उपजीविकेचा जो व्यवसाय आहे तो अबाधित ठेवून कशी शहराला शिस्त लागेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि याच्यामध्ये आम्हाला यश मिळेल. लोकांना आणि जनतेला विश्वासात घेऊन कोणत्याही प्रकारच्या सुधारणा करण्याचा आमचा मानस आहे. आमचा जाहीरनामा हा अतिशय बोलका जाहीरनामा आहे आणि या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपण SANGLI मिरज कुपवाडचा विकास कसा करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही विजन ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर उमेदवार देत असताना भारतीय जनता पार्टीचे जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. गोरगरीब कार्यकर्त्यांनी नगरसेवक व्हायचंच नाही अशी अनेक इतर पक्षांची भूमिका जरी असली तरी सर्वसामान्य कुटुंबातले सुद्धा आम्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही दिलेले आहेत. सर्वसमावेशक असं धोरण सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने केलेला आहे.
केंद्रातल्या आणि राज्यातल्या ज्या काही योजना असतील त्या योजना तळागाळात पोहोचवण्यात भारतीय जनता पार्टीला यश आलेलं आहे, त्याचा फायदा कितपत आपल्या महापालिका क्षेत्रात होईल?
दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाची सूत्र हातात घेतल्यापासून शेवटचा माणूस म्हणजे अंत्योदयाचा जो विचार आहे तो भारतीय जनता पार्टीचा विचार आहे. जो तळागाळातला माणूस आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना केंद्र सरकारने केल्या आहेत. या योजना सांगायला गेलो तर वेळ पुरणार नाही एवढ्या योजना आहेत, पण महिलांसाठी मी विशेष करून उल्लेख करेन. त्यांना दिलेली गॅसची योजना असेल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजना जी केलेली आहे देवाभाऊंच्या माध्यमातून ती योजना असेल, आणि विशेष करून आरोग्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांची आयुष्यमान योजना असतील, या सगळ्या योजना आपण पोचवलेल्या आहेत. SANGLI जिल्हा हा शेतीप्रधान आहे आणि या शेतीप्रधान हा जिल्हा असल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटला सातत्यानं विविध कामासाठी निधी कसा पोच होईल या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न होत आहेत आणि या विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य माणसाचा जीवनमानाचा स्तर कसा उंचावेल असा प्रयत्न सातत्यानं भारतीय जनता पार्टी करते आहे आणि या योजनांच्यामुळेच लोकांचा आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. तो प्रतिसाद एक वर्षापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण अनुभवला, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये अनुभवला. तोच परिणाम आपण येणाऱ्या पंधरा तारखेला जे मतदान होणार आहे SANGLI मिरज कुपवाड महापालिकेसाठी त्याच्यामध्ये सुद्धा आपण अनुभवाल असा मला विश्वास आहे.
नागरिकांना आपलं काय आव्हान असणार आहे?
मी नागरिकांना आवाहन करेन की इतर जे राजकीय पक्ष आहेत ते जातीपातीमध्ये आणि घराण्यामध्ये गुंतलेले आहेत. भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष जो आहे तो घराण्यामध्ये गुंतलेला नाही. भारतीय जनता पार्टीने निर्णय केला, आमदार खासदार यांच्या कुटुंबातल्या लोकांना तिकीट द्यायचे नाहीत, असा निर्णय करणारा हा एकमेव पक्ष आहे. आणि नगरसेवक जे आहेत हे नगरसेवक आल्यानंतर मगाशी मी सुरुवातीला उल्लेख केला, या नगरसेवकांचं प्रशिक्षण, नगरसेवकांनी सभागृहामध्ये मांडण्याची भूमिका, नगरसेवकांनी नागरिकांच्यापर्यंत जाऊन जनता दरबार घेऊन त्याच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवणं, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं आणि सेवा हे समर्पण या भावनेनं भारतीय जनता पार्टी तीनशे पासष्ट दिवस काम करत असते. इतर राजकीय पक्ष जे आहेत, इतर जे गट आहेत, मला नाव घेण्याची आवश्यकता नाही. SANGLI मिरज कुपवाडमधली जनता सुज्ञ आहे. हे निवडणुकीपुरते पंधरा दिवस उभे राहतात आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतात, पण तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास जनतेच्या प्रती समर्पित भावनेनं काम करणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळं मी लोकांना आवाहन करेन की अशा पार्टीच्या मागं आपण सगळ्यांनी समर्थन द्यावं आणि पंधरा तारखेला भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून सर्वच उमेदवारांना निवडून द्यावं.
भाजपचा लेखाजोखा जो आहे विजयाचा हे मकरंदजी देशपांडे यांनी मांडलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीतच भाजपच्या विजयावरच आमचे सर्व नगरसेवक निवडून येतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.